नमस्कार, आपल्या बदलापूरच्या फेसबुक पेजमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज लाईव्ह येण्यामागे एक खूप महत्त्वाचं कारण आहे. लवकरात लवकर जर तुम्ही लाईव्ह बघत असाल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आपण आजचा विषय हा चालू करूया. जास्तीत जास्त आजच्या या लाईव्हला तुम्हाला फॉरवर्ड करायचे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, कारण बदलापूरकरांसाठी आज एक खूप महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलणार आहे. विषय हा जरासा गंभीर आहे आणि अपेक्षा करते की तो तुम्हीही समजून घ्याल. तुम्ही जॉईन होत असाल तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करत चला, कारण आपण लाईव्ह कनेक्ट झालेलो आहोत आणि मुद्दामून लाईव्ह कनेक्ट केले कारण मला तुमचीही मतं ह्या विषयावर जाणून घ्यायची आहे. विषय आपला असाच आहे की आपण बघतोय आता बदलापूरमध्ये आवारा कुत्रं जे आहे, आवारा कुत्र्यांची संख्या, स्टेअर डॉगची संख्या ही जास्त प्रमाणात वाढत चाललेली आहे. सर्वांना आवाज वगैरे ओके ऐकू येतोय का माझा? आपण लाईव्ह करतोय, सो कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करत चला. आजचा विषय फक्त हाच आहे की आपल्या बदलापूरमध्ये आवारा कुत्र्यांची संख्या ही खूप जास्त वाढत चाललेली आहे आणि कुठेतरी सामान्य नागरिकाला त्रास होतोय त्या गोष्टीचा आणि यावरती कोणाचंही लक्ष नाहीये. तर याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तुमचे काय मत आहे हे जास्तीत जास्त कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवा, कारण कसं आहे ना, जोपर्यंत तुमचं काय मत आहे हे पोहोचणार नाही तोपर्यंत पुढची ॲक्शन ही लवकरात लवकर घेतली जात नाही हे तुम्हाला माहिती आहे. त्यापर्यंत त्यामुळे दर्शकांचे मत हे खूप महत्त्वाचे असते. आता आपण रिसेंटली बघितले, स्वामी समर्थ नगरमध्ये एका व्यक्तीला कुत्रं चावलं होतं आणि त्याच्यामुळे त्याला रेबीज होऊन त्याचा मृत्यू झाला. बट तरीही कोणीही त्याची काही दक्षता घेतलेली आपल्याला दिसून येत नाहीये. एकवीस लोक जॉईन झालेले आहेत, अजून कोण कोण जॉईन होतंय प्लीज कनेक्ट होऊन जा लवकरात लवकर. खूप महत्त्वाच्या विषयावर बोलतोय आज आपण. विषय परत एकदा सांगते तुम्हाला. आपल्या परिसरामध्ये कुत्र्यांची संख्या ही खूपच वाढत चालली आहे बदलापूरमध्ये. त्याविषयी बोलण्यासाठी मी आज तुम्हा सर्वांना इथं लाईव्ह कनेक्ट करतेय. बदलापूर साईडला कुत्र्यांची संख्या ही खूपच वाढत चाललेली आहे आणि याच्यावरती कोणीही काहीच ॲक्शन घ्यायला तयार नाहीये. तुमचं मत नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगत चला. माझा आवाज वगैरे ओके येतोय का एकदा जरा कमेंट करा प्लीज. आपण लाईव्हमध्ये कनेक्ट केलंय, बट कसं आज पावसामुळे भरपूर ठिकाणी कनेक्शन जरा डाऊन आहे, त्यामुळे.
आवाज येतोय का तुम्हाला माझा? मला कमेंट येत नाहीयेत. जस्ट अ सेकंड, आपण परत एकदा रिकनेक्ट करूया. सॉरी, आपण परत एकदा रिकनेक्ट करूया का? मला बहुतेक तुमच्या कोणाच्या कमेंट येत नाहीयेत. कमेंट खूपच महत्त्वाच्या आहेत, कारण कारण त्याशिवाय आपण कसं ओळखणार ना? आजचा विषय जरा गंभीर आहे. आपल्या बदलापूर शहरामध्ये जे कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे त्याबद्दल आपण डिस्कशन करतोय. चला तर बघूया, कमेंट तर मला काही तुमच्या दिसत नाहीये. आपण विषयावरती येऊया.